कवी मोहन बारकू जानकीबाई गुहे एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे रोजगार कुठे आहे. पडली पाले माझ्या आदिवासी समाज बांधवांची, पडली पाले आमच्या माझ्या समाज आदिवासी बांधवांची. गाव सोडून शहराच्या किनारी आले, मोकळ्या मैदानात झोपड्या करून रोजगार करू लागले. सोडलं गाव, सोडला तालुका, हे रोजगाराच्या शोधात अशा शहराच्या ठिकाणी आले, झोपड्या बांधून ते राहू लागले. सांगा बांधवांनो सांगा, माझ्या बांधवांना रोजगार कुठे आहे? माझ्या बांधवांना रोजगार कुठे आहे? 4 महिने शेतीचं काम, नंतर अशी ही धावपळ पळापळ फक्त रोजगारासाठी. यांची दादा मुलेही खूप शिकली सवरली, यांचीही मुले अशीच इकडे तिकडे तात्पुरती कामावर, टेम्पररी कामावर कंपनीत जाऊ लागले, सुशिक्षित झाले. दादा सांगा, तुम्ही सांगा, माझ्या बांधवांना रोजगार कुठे आहे? रोजगार हमीची कामे गावात झाली, रोजगार हमीची कामे गावात झाली. काहींना रोजगार मिळाला, काहींना रोजगार मिळाला नाही. आता कुठे रोजगार झाला? रोजगार कुठे निर्माण झाला? या सुशिक्षित बांधवांना, या सुशिक्षित माझ्या बंधू भगिनींना रोजगार कुठे आहे? रोजगाराच्या शोधात सर्व समाज इकडे तिकडे भटकत आहे. कुणी ऊसाच्या माळ्यावर, कुणी शेताच्या खाळ्यावर, कुणी विटांच्या भट्टीवर, कुणी असं शहराच्या बाजूला झोपड्या बांधून राहत आहे. अशा ह्या माझ्या बांधवांना सांगा, तुम्ही सांगा, रोजगार कुठे आहे? रोजगाराच्या संधी, रोजगाराच्या संधी कुणाला हो, कुणाला हो मिळाल्या? तुम्हीच सांगा. हा माझा बांधव असाच भटकत राहील, अशा झोपड्या अशा पाल्या बांधून राहील, पावसाळ्याची वाट पाहत राहील. पावसाळा आला की ह्या झोपड्या तोडून हा माझा समाज बांधव, हा माझा आदिवासी बांधव आपल्या घरी जाईल, आपल्या गावी जाईल, आपल्या तालुक्यात जाईल. 4 महिने शेतीची कामं करून असाच हा दरवर्षी हा बांधव असाच पुन्हा शहराच्या ठिकाणी येऊन असे पाले बांधून, अशा झोपड्या बांधून पुन्हा इथे राहील. त्यानंतर त्याची मुलंही अशीच येतील, ती मुलंही मोठी होतील, ती अशीच वडिलांच्या बरोबर, आईच्या बरोबर भटकत राहतील. भटकताना तेही मोठी होतील आणि तेही असेच झोपड्या बांधून पुन्हा राहतील. हे चालले आहे खूप वर्षापासून असेच. कुणी वीट भट्टीवर, कुणी इकडे तिकडे रोजगारावर फिरत आहे, कुणी शोधत आहे, पण आपला बांधव.